हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर खूप दिवस झाले व्हिडिओ आला नाही आणि मला जरा सर्दी खोकला वगैरे झालेला, त्याच्यामुळे आवाजसुद्धा चेंज झाला होता, म्हणून व्हिडिओ टाकला नाही. आणि आतासुद्धा तुम्हाला कळत असेल की आवाज थोडा चेंज आहे अजूनसुद्धा. तर हा जो व्हिडिओ आहे तर हा असा आहे की आठवड्याभरातनं आपण अशी ही जी छोटी कामं आहेत तर ही जर केली तर वेळेवरती पाहुणे वगैरे आल्याच्यानंतर आपल्याकडे घाई वगैरे होणार नाही. म्हणजे पाहुणे वगैरे येणार असेल तर याच्यावरनं पुसून घ्यायचं, वरतून झाडू मारायचं, हे करायचं ते करायचं, एकदम असं व्हायला नको. म्हणून मग मी काय करते तर आठवड्याला एक तास तेवढा काढते आणि एका तासामध्ये ही जी कामं आहेत जी वरतून झाडू वगैरे मारून घेणं, वरती जे फॅन वगैरे असतात तर ते साफ करून घेणं, तर ही आठवड्याला केलं की एवढं जास्त घाण राहत नाही. पण आता काय झालं, पावसाळा संपला आणि थोडंसं धूळ वगैरे पण येते आणि फॅन कसे आपले रेग्युलरली चालू असतात, त्याच्यामुळे काय होतं त्याच्यावरती ना जरा धूळ जास्तच बसते. तर पाहुणे आल्याच्यानंतर एकतर सर्वात अगोदर लक्ष घराच्या कोपऱ्याकडे वरती जातं की किती जाळे वगैरे लागले आहेत ते कोळी आणि खूप जास्त खराब होतं. आणि त्याच्यानंतर लगेच फॅन लावल्याच्या नंतर फॅनकडे लक्ष जातं, ते फॅन चालू असेल तरीसुद्धा. तर त्याच्यामुळे मग मी काय करते, हे बघा किती घाण निघते. तर पहिलं बेडरूमच्या वरती जे आहे तर ते झाड वगैरे मारून घेतला आणि त्याच्यानंतर जो बेडरूमचा फॅन आहे तर तो व्यवस्थित असा पुसून घेतला आहे. पहिला मी सुका कपडा वापरला आहे, म्हणजे पूर्ण सुकलेला नाही आहे, तो हलका असा ओला आहे. त्याच्यामुळे काय होतं की एकदम आपण ओला कपडा वापरला की ते असं व्यवस्थित त्याची जी धूळ असते फॅनची तर ती निघत नाही. म्हणून मग मी काय केलं, थोडासा असा आतले जो अर्धा भाग आहे कपड्यांचा तर तो ओला केला आणि वरच्या साईडनी जे आहे तर ते सुका आहे, त्याच्यामुळे ते त्याला चिटकून असं व्यवस्थित येतं. आणि ते बेडरूमचं झाल्याच्यानंतर लगेच किचनमध्ये आले आणि म्हणजे पूर्ण घराला असं 8 दिवसातून एकदा असं झाडू मारून घेते. कधी बघते असं जास्त जर खराब झालेलं नसेल तर 15 दिवसानंतरसुद्धा मारते, पण शक्यतो 8 दिवसांनी जसं पावसाळा संपल्याच्या नंतर जे आहे तर ते 8 दिवसांनीच मारते, म्हणजे व्यवस्थित असा मारला जातो आणि घाणसुद्धा वाटत नाही घरामध्ये. तर इथे हा लाईट चालू आहे आणि समोरून विंडोसुद्धा ओपन आहे किचनची, त्याच्यामुळे काय झालं एकदम तिकडच्या साईडनं असं उजेड जास्त येतो आहे, म्हणून मग इकडून कॅमेऱ्यामध्ये असं हे दिसतंय. आणि झाडू मारताना काय करायचं, जे आपले विंडो वगैरे असतात तर त्यांचे जे कोपरे असतात तर ते सुद्धा असे व्यवस्थित मारून घ्यायचे आणि हॉलमध्ये सुद्धा. आणि हे जे मी बटरफ्लाय लावले आहेत ना तर त्याच्यावरती सुद्धा खूप धूळ बसते, त्याच्यामुळे मग त्याच्यावरती सुद्धा असं थोडंसं हे करून घेते, कारण त्या जास्त जर असं आपण झाडू मारतो तसं केलं तर त्याची जी वरची बटरफ्लाय आहे तर ती पडून जाते.
म्हणून मग वरच्या वरच्या हाताने असं थोडं थोडंसं साफ करून घेते. आणि जे आपल्याकडे हे फोटो फ्रेम वगैरे लावलेली असते तर तीसुद्धा अशी साफ करून घेते. त्याच्यासोबतच बाहेरची जी गॅलरी आहे, आमची ओपन गॅलरी आहे, पण तरीसुद्धा तुमची जर आतल्या साईडला गॅलरी असेल तरीसुद्धा ते साफ करणं गरजेचं आहे, कारण तिथेही आपण बसतो आणि लक्ष गेलं की बरं वाटत नाही. म्हणून मग हे अशी पूर्ण जी आहे तर ती अशी पुसून घेते, सॉरी झाडू मारून घेते. त्याच्यानंतर जे भिंती असतात तर त्याच्यावरतीसुद्धा काही धूळ वगैरे पडलेली असते तर तीसुद्धा ते झाडूनी काढून घेते. त्याच्यानंतर येतं हॉलचा फॅन आणि हॉलचा फॅन जो आहे तर तोसुद्धा मी जसा बेडरूमचा पुसला तर तसाच पुसून घेते. आणि काय करायचं ना की पाते जे आहे फॅनची तर ती अशी जास्त वाकवायची नाही, नाहीतर ती अशी बेंड होती आणि त्याचे पाते जर बेंड झाले तर हवा व्यवस्थित मारत नाही आणि जास्त असं फिरतसुद्धा नाही. म्हणून मग मी काय करते, असं हळूहळू थोडं हे करते आणि त्याच्यानंतर जे आहे तर ते पुसून घेते. जास्त खेचत वगैरे असं नाही, कारण त्याच्यानंतर काय होतं आपण ते पाते बेंड झाले ना की त्याला काय व्यवस्थित करता येत नाही आणि ते तसंच खराब होऊन जातं. त्याच्यानंतर 3 नंबरला जे आहे तर ते येतात जे आपण लाईटाचे वगैरे जे एक्स्ट्राचे आपल्याला बोर्ड दिलेले असतात तर ते आणि विंडो. तर विंडोचे जे आहे तर ते मी 8 दिवसाला करेक्ट 8 दिवसाला जे आहे तर ते साफ करत असते. विंडोची काच झाले, त्याच्यामधले जे हे असतं स्लायडिंग वगैरे आहे तर ते आहे तर ते सुद्धा पुसून घेते. एकाच दिवशी एवढी सगळी कामं म्हणजे फक्त 1 तास लागतो आणि एका तासामध्ये छान अशी सगळी कामं होऊन जातात. आणि ही जी मी विंडो ओपन केली तर हे काय होतं आपण हे विसरून जातो, जी विंडो आपण बंद करतो त्या साईडला ना खूप धूळ असते. हवं तर तुम्ही जेव्हा साफ करता तेव्हा तुम्ही बघा की खूप धूळ असते आणि जी स्लायडिंग असते त्याच्यामध्ये सुद्धा खूप धूळ असते. आपण खालच्या साईडची जी स्लायडिंग आहे तर ती व्यवस्थित साफ करतो आणि जी बाजूची आणि वरची स्लायडिंग आहे तिच्याकडे जास्त लक्ष देत नाही. तर तिच्याकडे सुद्धा एकदा लक्ष देऊन बघा की त्याच्यामध्ये सुद्धा किती जाळं वगैरे अडकलेलं असतं. आणि वरतून पुसून झालं मग त्याच्यानंतर काय केलं, जे खाली विंडोमध्ये जे असते जागा तर तिथेसुद्धा पुसून घेतलं. मी असं तिथे काही ठेवत नाही, ठेवलं तर डेकोरेशनचं वगैरे सामान असतं, नाही तर काही नसतं. आणि आता तिथे जे आहे तर ते धूपदाणे ठेवली आहे. आवाज मध्ये मध्ये खूप होतो आहे त्याच्यामुळे थोडंसं थांबते. आणि ही जी आहे तर ही सुद्धा बेडरूमची विंडो आहे तर ही सुद्धा पुसून घेते. तर 2 बेडरूमच्या 2 विंडो, हॉलची एक 3 आणि किचनची एक 4, अशा 4 विंडो ज्या आहेत तर ते मी साफ करून घेत असते. आणि विंडो साफ झाल्याच्यानंतर जे आपल्या घरामध्ये फ्रेम वगैरे लावलेले असतात ना, तर त्या फ्रेमसुद्धा अशा व्यवस्थित पुसून घ्यायचा. आणि यालासुद्धा पाणी वगैरे जास्त नाही लावायचं, थोडासाच पाण्याचा शेप का असा द्यायचं किंवा तुम्ही स्प्रे वापरू शकता. मी कॉलिनचा स्प्रे वापरते, पण जास्त नाही, थोडासाच वापरते आणि दर 8 दिवसाला साफ करते, तर त्याच्यामुळे जास्त काही स्प्रे मारायची गरज पडत नाही. आणि जे फोटोच्या खालचं जे आहे तर ते सुद्धा पुसून घ्यायचं, नाही तर तुम्ही बघा, तुम्ही जर 8-10 दिवसाच्या नंतर जर फोटो काढला ना तर त्याच्या खालीसुद्धा अशी जाळे वगैरे लागलेले असतात, तर ते सुद्धा अशी व्यवस्थित पुसून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित अशी निघते. आणि जे आपण फोटोच्या पाठीमागे ठेवलेला मोरपीस होता तर तो सुद्धा असा छान जो आहे तर तो पुसून घेतला आहे. त्याच्यानंतर हा हॉलमध्ये जो फोटो आहे तर हा आमचा फॅमिली फोटो आहे. जेव्हा सार्थक नव्हता, फक्त रुद्र होता, तर रुद्रच्या बड्डेला मी बनवलेला. त्यांनी काही व्यवस्थित बनवून दिला नाही, पण म्हटलं असू देत आता बनवला आहे तर. तर तेव्हा हा फोटो 1200 रुपयाला बनवलेला. खूप जास्त त्याने पैसे घेतले, पण पाहिजे तसं असं मनासारखा व्यवस्थित फोटो लावलेली नव्हती, पण म्हटलं असू दे आता. मग त्याच्यानंतर काय केलं की ते हे जे आहे इथे मी वॉच लावते घड्याळ, तर ती काढून घेतली आणि तिथे भिंतीलासुद्धा पुसून घेतलं. त्याच्यानंतर जे आपली वॉच असते, घड्याळ असते, तर तिलासुद्धा पाठीमागून पुसून घ्यायचं. तिच्या पाठीमागे तर बघा तुम्ही किती घाण असते ते. आपण असं 8 दिवसाला जर केलं तर कुठेही कुठल्याही कान्याकोपऱ्यामध्ये जे आहे तर ते अजिबात घाण राहत नाही. आणि एवढ्या कामासाठी फक्त 1 तास लागतो. एका तासामध्ये खूप छान असं घर साफ होऊन जातं. टीव्हीवरती कपडा टाकलेला होता, पण म्हटलं की आता काढलंच आहे तर मग पुसूनच घेते, कारण टीव्ही अशी रोज नाही, 1-2 दिवस आड करून पुसते. त्याच्यानंतर फिश टँकच्या वरतीसुद्धा थोडीशी अशी धूळ पडली होती, तर म्हटलं की आता ते कशाला ठेवायचं, की ते पण असं साफ करून घेते. म्हणजे हाताला आलं तेवढं पटापट करून घेतलं असं म्हणून व्यवस्थित साफ करून घेतलं. आणि एकदा का आपण एखादे गोष्ट साफ करायला घेतली की टायमर लावायची, म्हणजे तुम्हाला जर कंटाळा येत असेल तर काय करायचं, टायमर लावायचं आणि टायमानुसार तुम्ही साफ करू शकता. 10 मिनटं 15 मिनटं असं तुम्ही करू शकता. फिश टँक साफ करता करता फिश टँकचे जे आजूबाजूचं आहे तर ते सुद्धा मी असं साफ करून घेतलं. आणि मला जे आहे तर ते रोज काय करायचं काय नाही करायचं ते हे मी लिहून ठेवायची पहिले. आत्ता मला लिहायची गरज पडत नाही, कारण कपड्यामध्ये पण काय धुवायचं काय नाही धुवायचं तर हे सुद्धा मी लिहूनच ठेवायची. पण आता तशी काही गरज पडत नाही, कारण आता सवय झाली की तर थोडं कमी जास्त होतं काम.
कधी घराची साफसफाई काढली तर कपडे काढत नाही आणि कधी कपडे काढले तर साफसफाई काढत नाही. तर हा जो आहे किचनमध्येच हे आहे वॉश बेसिंग, तर तिथे एक आरसा मी लावून घेतला आहे, कारण चूळ वगैरे भरली तर मला सारखं बघायची म्हणजे सवय आहे आरशामध्ये. त्याच्यानंतर येतात ते बोट, कारण त्याच्यावरती सुद्धा धूळ पडलेली असते. एकदम असे वस्तू आहेत ह्या की ज्या एकदम पाहुणे आल्याच्या नंतर दिसतील, पण आपलं कधी असं एकदम असं लक्ष जात नाही. जेव्हा आपण बटन वगैरे चालू बंद करायला जातो, लाईट असो किंवा फॅन असो, तेव्हा आपलं लक्ष जातं. मग एकदमच कसं सगळी कामं एकत्र येतात, म्हणून मग पाहुणे आल्या यायचं म्हटलं की कोणी सांगून येतं, कोणी तसंच येतं. तर ते सुद्धा गरजेचं आहे, कारण त्यांचंसुद्धा आपल्यासोबत काहीतरी नातं आहे म्हणूनच ते येतात. आपल्यासोबत काही त्यांची अटॅचमेंट असते म्हणूनच ती लोकं येतात. तर त्यांचंसुद्धा आदराने स्वागत केलं तर छानच, परत ते येतीलही. आणि आरसा वगैरे जे बेडरूममध्ये जे कपाट आहे तर त्याचंसुद्धा माझ्याकडे तो एकच आरसा आहे, तर तोसुद्धा असा व्यवस्थित पुसून घेते. सगळे बोर्ड आहे तर ते मी पुसून घेतले अगदी सगळे. बाहेर जे बेलचं बोर्ड आहे, बेल तर लावलेली नाही आहे, पण लक्ष जातच, म्हणून मग मी ते सुद्धा असा व्यवस्थित पुसून घेतला आहे. म्हणजे येताना किंवा असं लक्ष पडलं तर ते बरं वाटत नाही. आणि त्याच्यानंतर हे जे मेन गेट आहे तर हे तर असं सारखंच पुसायला लागतं, पण दर 8 दिवसाला काय करते, थोडासा कॉलिन वगैरे जे आहे तर ते असं मारून हे व्यवस्थित साफ करून घेते. आणि गेटची जी डिझाईन आहे ती अशी बनवली आहे ना की ती सारखी सारखी त्याच्यावरती धूळ येऊन बसल्याच्या नंतर एकदम खूप वेळ लागतो ती साफ करायला. म्हणून मग मी रोज अशीच वरतून पुसून घेते. मेन गेट पण जे 8 दिवसाला आहे तर ते असं व्यवस्थित साफ करून घेते. त्याच्यानंतर आपली जी चौकट असते तर तीसुद्धा माझी मार्बलची आहे तर तीही अशी व्यवस्थित पुसून घेते स्प्रे मारून. आणि जे डोअर आहेत तर ते सुद्धा कॉलिननीच पुसून घेते. आणि रोज काय मी कॉलिननी पुसत नाही. जे आतले डोअर आहे तर ते 1-2 दिवसाआड पुसते आणि जे बाहेरचं मेन डोअर आणि गेट आहे तर ते एक दिवस आड करून अशी पुसते. आणि जे 8 दिवसाला आहे तर ते एकदम पूर्ण असं क्लीन, खालती वरती साईडनी इकडे तिकडे असं म्हणून व्यवस्थित असे पुसून घेते. म्हणजे कोणी आलं गेलं तरीसुद्धा आपल्याला जास्त काय हे पडत नाही. त्याच्यानंतर जे फ्रीज असतं तर ते सुद्धा असं व्यवस्थित पुसून घेते. म्हणजे आपण काय करतो, रोज जेवण वगैरे बनवताना आपले हात लागतात, आपण नाही म्हटलं तरी पिठाचे, दुधाचे किंवा कशाचे तरी असे हात लागतात. आणि आपले नाही लावले, एका हाती काम असेल तर नाहीही लावले तरी मुलं असतातच, काय ना काय म्हणजे उघडतात बंद करतात त्याच्यामुळे. तर त्याच्यामुळे म्हणून मग मी ते काय करते, सगळं असं व्यवस्थित पुसून घेते.
आणि सगळं असं पुसून झालं ना की एवढं भारी वाटतं ना की काय सांगायचं. आणि हे जर कामं तुम्ही अशा 8 दिवसाला केली तर काय माहीत आहे का काय करायचं, 8 दिवसाला जर ही कामं तुम्ही अशी लिहून ठेवली आणि केली जरा ना तर इतर कामं म्हणजे सण असू दे, वार असू दे, कोणी येणार असू दे, तरीसुद्धा तुम्हाला एकदम घाई तुमच्याशी होणार नाही. आणि सोप्याच्या मागचं म्हणाल तर हे सुद्धा मी 8 दिवसाला साफ करते, पण इकडे काही पाहुणे बघणार नाही, पण तरीसुद्धा मी काय करते की दर 8 दिवसाला ना एकदा ते साफ करूनच घेते, म्हणजे त्याच्या मागेसुद्धा कचरा वगैरे राहत नाही. आणि त्याच्या मागे जास्त कचरा वगैरे झाला तर तिथे कॉक्रोच वगैरे येण्याची जरा भीती असते, म्हणून मग ते असं व्यवस्थित दर 8 दिवसाला थोडंसं फिनाईल जास्त टाकून ते साफ करून घेते. आणि आपण जर त्याच्यावरचे बेडशीट वगैरे जे आहे सोफ्यावरचं तर ते 8 दिवसाला एकदा असे धुवायला येतंच, कारण सोफ्यावरती आम्ही जास्त काही बसत नाही, कोणी आल्या गेल्याला तरच किंवा मुलं थोडा वेळ, नाही तर जास्त काही बसायची गरज पडत नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशी छोटी कामं फक्त 1 तास लावून तुम्ही करून बघा, तुमचं घर किती क्लीन होतं आणि पाहुणे आल्याच्यानंतर घाईसुद्धा होत नाही, खूप छान वाटतं. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.